तुळजापूर तालुक्यातील काटगाव येथील दलित वस्तीमधील एका युवकाचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीसाठी घेऊन जाताना रस्ता नसल्याने गावातील त्रस्त नागरिकांनी सत्तावीस नोव्हेंबर रोजी आंदोलन करत अंत्यविधीसाठीचे लाकडं चक्क काटगाव ग्रामपंचायत समोर आणून टाकल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. घटनास्थळी तुळजापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हेमंत भांगरदिवे यांनी आंदोलकांची भेट घेऊन चर्चा केली. या विषयाला अनुसरून तोडगा काढत हा प्रश्न मार्गी लावू असे बोलत मध्यस्थी केल्याने आंदोलकांनी आंदोलन माघारी घेतले.
आम्ही ग्रामपंचायत कार्यालय काटगाव, पंचायत समिती तुळजापूर आणि कलेक्टर ऑफिस धाराशिव, सी ओ साहेब धाराशिव यांना आम्ही निवेदन देऊन देऊन आम्ही थकलेलो आहोत. पंच्याहत्तर वर्षामध्ये हे सरकार, केंद्र सरकार अमृत महोत्सव साजरा करते, परंतु आमच्या वाटेला नरक आहे. आमच्या समाजाची स्मशानभूमी हरणा हरणाच्या पलीकडे आहे आणि मध्ये जो काय स्पेस आहे तिथं पाणी असतं खूप आणि हे अंतर खूप जास्त आहे. त्याच्यामुळं आम्ही अंत्यविधीसाठी मृतदेह खांद्यावरती नेताना कित्येक वेळा ते खाली पडलेले आहे. आम्ही अंत्यविधीस जाताना आमच्या समाजातील वृद्ध, लहान मुले आणि अनेक माणसं खाली पडून पडून त्यांना दुखापत झालेली आहे. आम्ही त्यांचा उपचार केलेला आहे. हा प्रकार जवळपास तीस वर्षापासून चालू आहे. विकासाची गंगा आमच्यापर्यंत आली नाही. आमची मागणी काय की हे सरकार जातीवादपणा करते, तिथलं शासन जातीवादपणा करते. आमची मागणी काय की स्मशानभूमी.
विषय आज मयत झाल्यामुळे दलित वस्तीच्या समाज बांधवाचा विषय असा होता की हरणा नदीतल्या पुलाचा विषय काय, तिथं नदीतमधनं पाण्यानंतर जाता येत नव्हतं, म्हणून त्यांनी काय केले, ग्रामपंचायतसमोर लाकडं जळ वगैरे आणून टाकले. आणि त्यांचा विषय, निवेदनचा विषय काय होता, आमच्या नदी काटगाव हरणा नदीतला पूल झाला पाहिजे, दलित वस्तीचा रस्ता झाला पाहिजे, दलित वस्तीचा वार कंपाऊंड पाहिजे, असे अनेक निर्णय होते. परंतु आपल्या तालुक्याचे गट विकास अधिकारी बीडीओ साहेब काटगावमध्ये आले आणि आल्यानंतर एक समस्या म्हणून माहिती घेतली सगळ्याची. आणि आज आचारसंहिता चालू असल्यामुळे आम्हाला काय काम करता येणार नाही, पण आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही काम पूर्ण करू. मी माझ्या सर्व ग्रामपंचायतीवरनं एक पत्र जिल्हाधिकाऱ्याला, एक शिवसाहेबाला, एक बीडीओ साहेबाला पत्र दिलंय. आमदार साहेबाशी बोलणं झालंय आणि नदीचा एस्टिमेटसुद्धा काढलेला आहे आणि एस्टिमेट काढून आम्ही एक महिन्याच्या आत अगर आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही काम पूर्ण करू असं आपल्या बीडीओ साहेबांनी सरपंच वतीने गावच्या वतीनं शब्द देतो.